अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेल्या टॅरिफ संदर्भातल्या निर्णयाला आता मोठा धक्का बसलेला आहे. अमेरिकन न्यायालयानं त्यांच्या या टॅरिफ वाढी संदर्भातल्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे. टॅरिफ वॉर असंवैधानिक असल्याचं कोर्टानं निरीक्षण नोंदवलंय. आपण पाहतोय अत्यंत महत्त्वाची बातमी. टॅरिफ संदर्भात डोनाल्ड ट्रम्प यांनी महत्त्वाची घोषणा केली होती. तसंच आता टॅरिफ वाढवण्यात येणार आहेत असं सुद्धा ट्रम्प यांनी सत्तेत येताच केलेल्या घोषणांच्या संदर्भात म्हटलं होतं आणि याच संदर्भात आता अमेरिकन कोर्टानं हा निर्णय फेटाळलेला आहे. तर आपण पाहतोय ट्रम्प यांनी कोणते निर्णय घेतले होते. कमी वस्तू खरेदी करणाऱ्या परंतु निर्णय जास्त निर्यात करणाऱ्या देशातील वस्तूंवर मोठे कर लादण्यात आले होते. तसंच व्यापार तूट कमी करण्याच्या उद्देशाने अमेरिकन व्यावसायिक अन राज्य सरकारनं विशेष अधिकार दिले होते. निर्णयाच्या विरोधात कायदेशीर आव्हानं सुद्धा आहेत आणि कमी वस्तू खरेदी करणाऱ्या परंतु जास्त निर्यात करणाऱ्या देशांमधील हे टॅरिफ कर लागू करण्यात आले होते. व्यापार तूट कमी करण्याच्या उद्देशानं हे कारण देण्यात आलं होतं. अमेरिकन व्यावसायिक आणि अनेक राज्य सरकारांच्या याला विरोध होता. तर निर्णयाविरोधात कायदेशीर आव्हान सुद्धा देण्यात आलं आणि त्या संदर्भात कोर्टानं हा निर्णय दिलाय. तसंच पाहूयात काय निर्णय दिलाय कोर्टानं, काय स्पष्टता दिलेली आहे. संविधानानुसार परकीय व्यापार धोरणाचा अधिकार केवळ Congress कडे आणि राष्ट्रपतींना नाहीये. तसंच ट्रम्प यांनी लादलेलं शुल्क ही खरी आणीबाणी नाहीये आणि वेळ तसंच व्याप्ती मर्यादित नसलेलं शुल्क लादण्याची राष्ट्रपतींची कृती कायद्याच्या अधिकाराच्या बाहेर आहे. तर या संदर्भात अधिक विश्लेषण आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत आंतरराष्ट्रीय विषयांचे गाढे अभ्यासक शैलेंद्र देवळणकर. सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रवर. सर, हा जो निर्णय कोर्टानं दिलेला आहे या संदर्भात विश्लेषण कसं कराल आणि या निर्णयामुळे एक गोष्ट नक्की की इतर देशांना सुद्धा आधार मिळालेला आहे.
नाही, नक्कीच आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये प्रेसिडेंट हा श्रेष्ठ नाहीये, तर अमेरिकेमध्ये राज्यघटना ही श्रेष्ठ आहे आणि प्रेसिडेंटवरती नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांची न्यायपालिका ही देखील सक्षम आहे, हे या माध्यमातून स्पष्ट झालं.
हं.
आज न्यायव्यवस्थेने जो निवाडा दिला त्यामध्ये काही गोष्टी त्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने स्पष्ट केलेल्या आहेत.
हं. हं.
त्यातली पहिली बाब म्हणजे त्यांनी सांगितले की व्यापार हा एक जे क्षेत्र आहे, कॉमर्स, याच्यावरती अमेरिकन Congress ला पूर्ण अधिकार आहेत आणि हे अधिकारांचं कोणते हस्तांतरण अमेरिकन Congress ने अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना केलेलं नाहीये.
हं. हं.
एक महत्वपूर्ण कायदा हा ट्रेझरी आणि अकाउंटच्या संदर्भामध्ये आहे. हा कायद्याचा वापर हा डोनाल्ड ट्रम्प यांनी करत या स्वरूपाने टॅरिफ हे वाढवलेलं होतं.
हं.
मात्र ह्या कायद्यामध्ये Congress ने जे हस्तांतरण राष्ट्राध्यक्षांना केलेलं आहे ते केवळ इमर्जन्सीमध्ये आर्थिक निर्बंध लावणं या संदर्भातल्याच केवळ तरतुदीचं हस्तांतरण केलेलं आहे. कोणत्याही पद्धतीने टेरिफ वाढवणं अशा हस्तांतरण केलेलं नाहीये, हे न्यायपालिकेने स्पष्ट केलं. दुसरं, कोणत्याही प्रकारची इमर्जन्सी नसताना देखील डोनाल्ड ट्रम्प यांनी हा निर्णय घेतलेला होता.
हं.
त्यामुळे न्यायपालिकेने हे स्पष्ट केलं की सगळे अधिकार Congress चे आहे.
हं.
त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या अधिकाराचं जी सीमा आहे ती ओलांडलेली आहे आणि Congress च्या अधिकारामध्ये हस्तक्षेप केलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी हा जो निर्णय आहे तो रद्दबातल ठरवलेला आहे आणि याचा मोठा दिलासा अनेक चीनसह भारतासह अनेक देशांना मिळालेला आहे.
हं. हं. नक्कीच. शैलेंद्र सर, आणखी एक उत्सुकतेपोटी विचारते, कारण ट्रम्प यांनी ज्या प्रकारे हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्यापार व्यवस्थेवर, त्या ते पाहता अमेरिकन कोर्टानं जे निरीक्षण नोंदवलेलं आहे यामुळे कदाचित काही कारवाई होऊ शकते किंवा ट्रम्प यांना कोर्टाकडनं काही समज दिली जाऊ शकते?
नाही, मला असं वाटतं की ट्रम्प यांना जो मोठा झालेला आहे तो हाच आहे की त्यांची एकूणच टेरिफ वाढवण्याची आणि त्याच्या माध्यमातून अनेक देशांवरती दबाव टाकण्याची त्यांची जी रणनीती होती ती रणनीतीला पूर्णपणे सुरुंग लागलेला आहे.
हं. हं.
त्यामुळे हाच डोनाल्ड ट्रम्पसाठी प्रचंड मोठा धक्का आहे. डोनाल्ड ट्रम्प ज्या पद्धतीचे निर्णय घेत आहेत ते पूर्णपणे एकांगी अशा स्वरूपाचे निर्णय आहेत आणि त्यामुळे त्यांना नियंत्रित करण्यासाठी अमेरिकेमधली न्यायपालिका ही सक्षम आहे हे या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे.
नक्कीच. हं. नक्कीच. सर, तुम्ही असेच आमच्याबरोबर जोडलेलं राहा, कारण आणखी एका विषयासंदर्भात, आणखी एका बातमीसंदर्भात आपल्याला आपलं आपलं विश्लेषण आम्हाला जाणून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती करते असेच आमच्याबरोबर जोडलेलं राहा.